ओम शांती. तेवीस फेब्रुवारी एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे जोडीदाराला सोबत ठेवून साक्षी बनून बाबांच्या दिलतख्तनशीन बना. ओम शांती. बाबा सगळ्याच मुलांना पाहत आहेत. सगळ्याच मुलांच्या चेहऱ्यावर स्नेह आणि सहयोगची रेषा दिसत आहे. प्रत्येकाच्या मनात एकच गीत आहे, माझा बाबा. बापदादाही म्हणतात, ओ मेरे प्यारे अति प्रिय अति स्नेही लाडले बच्चे. बाबांचे तर सगळेच मुलं लाडके आहेत, कारण कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहे. बाबा म्हणतात, आता अशा सेवेची गरज आहे की आपल्या चेहऱ्याने, डोळ्यांनी दोन शब्द बोलून आत्म्यांचे दुःख दूर करता आले पाहिजे. आज अल्पकाळाच्या आनंदासाठी खूप खर्च करतात आणि धन कमवण्यासाठी वाटेल ते करतात, पण मुलांजवळ तर अविनाशी खुशी आहे. यासाठी नेहमीसाठी खरी साधना करायला पाहिजे. जितके अल्पकाळाच्या साधनांनी परेशान होत जातील तितकी मुलांची खुशी त्यांची मदतगार बनेल, कारण मुलं खुशनसीब आहेत. बाबांनी मुलांना नवीन टायटल दिलं, मास्टर मायापती. मायाजीत बनायचं आहे ना? बाबा म्हणतात, फक्त परखण्याची शक्ती पाहिजे. मुलांसमोर माया फक्त एक मेलेली मुंगी आहे. बाबांची इच्छा आहे की मुलांनी नेहमी खुशनसीबच्या नशेत राहावं. खुशनुमा चेहरा आणि खुशीच्या खुराकने नेहमी तंदुरुस्त राहावं. मुलांनी नेहमी खुशीच्या खजान्याने संपन्न असावं. जीवनात दुसरं काय पाहिजे? खुराक आणि खजाना.
एकच गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, मला खुश राहायचं आहे. बाकी सगळा खेळ वाटेल. एकदा बाबांना आपलं म्हटलं की बाबांसाठी तन, मन, धन, समय, श्वास, संकल्प सगळं अर्पण करायला पाहिजे. बाबा म्हणजेच खुशी, माझा बाबा हीच. देशभक्त लोकांनी कसे भारत मातेला आपले म्हटले आणि त्यासाठी आपले जीवन अर्पण केले. स्वतःचे सुख पाहिले नाही, जीवन बलिवा बलिदान केले. भारत मातेसाठी लहान मोठे सगळेच बली चढले. आता बाबा म्हणतात, मुलांनी साक्षीपंच्या सीटवरून खाली उतरायचे नाही. साथी आणि साक्षी. साक्षीपंचे तख्त असे आहे की ज्यावर बसलेले असताना तुम्ही प्रत्येक कर्म करू शकता. म्हणून मग तख्तवरच झोपायचं, तख्तवर असतानाच उठायचं, बसायचं, चालायचं, सर्व काही करायचं. कोणाच्याही संबंधा संपर्कात येतानाही तख्तवर बसलेलेच असायचं. बाबा म्हणतात, सिंहासनावर बसण्याचे संस्कार आत्ताच भरायचे आहे, कारण कारण विनाश अचानक होणार आहे. बाबा म्हणतात, डबल विदेशींना स्वतःमध्ये परिवर्तन करण्यासाठी डबल मेहनत करावी लागली. सेंटर्सबद्दल सेंटर्स उघडले, ते लौकिक कार्यही करतात आणि सेंटरही चालवतात. बाबा त्यांच्या लौकिक कार्याला सेवेचे साधन म्हणतात. अशा मुलांचे बाबा पदमपटीने अभिनंदन करतात. फक्त ट्रस्टी बनून राहा. करावणहार करवून घेत आहे. मी शक्तीच्या आधारावर चालत आहे. एक गोष्ट सगळ्यांनीच समजून घ्यायला पाहिजे, जिथे संघटनची शक्ती आहे तिथे विजय नक्की आहे.
विघ्न तर येणारच आहे. विघ्न विनाशक टायटल दिला आहे तर विघ्न आल्याशिवाय टायटल कसं सिद्ध होणार? बाबा करवून घेत आहेत. बाबांना पाहायला पाहिजे. बाबांचे कार्य आहे. बाबा म्हणतात पहिले माया आपलं जादू सा दाखवेल, अलबेला बनवेल कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही सेवेमध्ये, मग योग असो, धारणा असो, संबंध संपर्क असो, हे तर होतेच आहे, हे तर चालतेच आहे. असे पहिले माया अलबेले बनवेल आणि नंतर अचानक विनाश होईल. मग असं नाही म्हणता येणार की बाबांनी सांगितलं नाही. म्हणून चारही विषयात अलर्ट राहायचं आहे. बाबा म्हणतात त्यावेळेस नाही म्हणायचं बाबा शक्ती दो, बाबा बिसात निभाओ. आता जितकी शक्ती पाहिजे आहे तितकी जमा करून घ्या. सगळ्यांना खुली सुट्टी आहे, खुले भंडार आहे. जितकी शक्ती पाहिजे तितकी जमा करा. डबल विदेशींना पाहूनही बाबांना डबल खुशी होते, कारण डबल विदेशी परिवर्तन करण्यात जास्त मेहनत लावत नाही. ओम शांती.